कळवणच्या पश्चिम पट्ट्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार भास्कर भगरे. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा घेतल्या जाणून. कळवण तालुक्यात खासदार भगरे यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट. तर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात वरखेडा, आंबापूर, वेरुडे, शिंगाशी, शिवभांडणे, कुमसाडी, विरसद, चाचापाडा, चापापाडा, मांगलीदर, बापखेडा, धनोली, शेपूपाडा, शृंगारवाडी, तताणी, दरेगाव, जामले, कोसरुडे, भाकुर्डे, करंभेड या गावाला भेट देऊन केला नुकसान पाहणी दौरा. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने कळवण तालुक्यात पावसाने थैमान घातले. आता जरी गेल्या 8 दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असली तरी मात्र मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान आधीच झाले आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. त्यातच कांद्याने वांदा केल्याने शेतकऱ्यासमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार भगरे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या कथा आणि व्यथा जाणून घेत तुर्तास शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले. भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेस राष्ट्रवादी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, योगेश गायकवाड, चिंतामण गायकवाड, बबन कोले, अशोक पालवी, एकनाथ वाघ, रमेश भानसी, राहुल गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.